तुझा हा प्रश्न असा आहे की जे एक नास्तिक फॅमिली आहे, त्या धार्मिक क्रियेला ते विधी मानत नाही, त्यांच्या घरात कोणी वैष्णव जन्माला नाही आणि ते विधी करीत नसेल तर त्या पूर्वजांचं काय होतंय? शास्त्रानुसार तर पूर्वज तर नरकात जातात. का नरकात जातात? ते ह्या परिवाराला एवढ्या शिव्या शाप देतात, ह्या नालायकांना आम्ही प्रॉपर्ट्या दिल्या, हे धनसंपत्ती दिली, हे शरीर दिलं, हे रूप दिलं, गुण दिलं, धन दिलं आणि हे पूजा पाठ करत नाही. जेव्हा मनुष्यामध्ये जेव्हा शिव्या शाप किंवा टाळटाळाट, मराठीमध्ये एक शब्द आहे टाळटाळ, याचा अर्थ काय, दुसऱ्याच्या आक्रोश जेव्हा घेतो ना त्याचं जीवन कधी सुखी समाधान होत नाही. आणि मग असं होत नसे, जेव्हा असं करत नाहीत त्यावेळेस शास्त्रानुसार असं म्हटलेलं आहे की त्या घरामध्ये भौतिक उपलब्धी किती जरी असेल, म्हणजे त्याच्याकडे सगळी संपत्ती जरी असेल, तो सुखी शांती समाधान राहू शकत नाही, कारण ती पूर्वज त्याला सुखानं जगू देत नाही. मग त्याच्यामध्ये तीन गोष्टी लागतात त्याच्या मागं. शारीरिक भयंकर व्याधी फर्स्ट, दुसरं मानसिक ताण राहतो आणि तिसरं अर्थाचं नुकसान होत राहतं. हे त्याचे तीन लक्षण आहेत. पूर्वज नाही का या तिन्ही गोष्टीमध्ये शरीरानं तुम्हाला सुखान राहू देत नाही, मनानं तुम्हाला स्टेप, मग याच्यामध्ये लोक डिप्रेशन सुसाईड करून घेतात. आणि अर्थ एक तर कोर्टात किंवा कुठं ना कुठं तो जातो, कारण ते पूर्वज नाही का नेहमी राहतात. म्हणून इथे भूत प्रेत ते असतात किंवा ते योनीमध्ये असतात, तीन पिढ्यापर्यंत ते राहतात. पण त्यांना मुक्ती दिली तर त्यांच्या मार्गाला ते लागतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात, बाबा तुझ्यामुळे मला मुक्ती भेटली, मी जातो. नाही दिली मग तो त्रास देतो. म्हणून बघा बरेच लोकांकडे सगळं असतंय, ते सुखी समाधानी आनंदी का नसतंय, तर त्यांच्या पूर्वज. म्हणून शास्त्रांत या दोन लोकांना नेहमी खुश ठेवायचं, एक म्हणजे आपले पूर्वज आणि दुसरे देवता घरातले. पण घरातले देवता कसे आहेत, एक गंगाजळ घेतात, सगळ्याला बुडवतात आणि बाहेर काढतात. एकच अगरबत्ती, ज्याला ज्याला धूर भेटावा त्याने घ्यावा. हा, दोनच खडी साखर शेंगदाणे, तीन शेंगदाणे ठेवतात, दोन खडी साखर ठेवतात, ज्यांना वाटले त्यांना खावा, नाही तर बाकीचे उपाशी मारतात. हा, गलीतला देव पाहत नाही पण बाहेरचा देव पाहतो. म्हणून मग आपण नाही का कुलधर्म कसा तरी करायला होतात, उपकार करतात देवावर पण आपल्यावर पण नाही, ते केलं पाहिजे. एक साधं जीवन जगण्यासाठी नियम आहेत, पूर्वज आणि देवता, आणि त्यांचा उद्धार होतो. नाही केलं तो तुम्हीच आहे तुमच्या जीवनाचे शिल्पकार, आपण काय. ठीक आहे, डॉक्टरने सांगितलं मेडिसिन खा, खाल्लं तर फायदा होईल, नाही खाल्लं नुकसान आहे. Hare Krishna.